जवळपास आईला 100 वर्षाचं आयुष्य लाभलं, बरोबर आहे की नाही? 100 वर्षाचं आयुष्य. आणि हे 100 वर्षाचं आयुष्य कधी लाभतं? परिवारावरती अवलंबून असतं. नाही तर कधी कधी लेका सुनाचं भांडण झालं का म्हातारी पिशवी उचलते आणि मोठ्या लेकीकडे निघून जाते. परंतु अतिशय प्रसन्न परिवार म्हणून या परिवारातील या माता माऊलीला 100 वर्षाचं आयुष्य लाभलं. भगवान परमात्म्यानं दिलेलं जे आपल्याला 100 वर्षाचं आयुष्य, हे 100 वर्षाचं आयुष्य आईला लाभलं. बघा, आ म्हटलं तर आत्मा, ई म्हटलं तर ईश्वर. जिच्या ठिकाणी ईश्वरी आत्मा सामावलेला असतो ती असते आई. सर्वात असते तेव्हा तिची किंमत कळत नाही आणि गेल्यानंतर पुन्हा मिळत नाही. आई गेल्यानंतर आपण किती आई आई म्हटलं, आई नाही. आई आई करिता आई कोणीच ग होईना, माझ्या ग आईची सरसे जे नारीला येईना. लाभाविना प्रेम करते तिचं नाव आई आहे. आपण जगाचा विचार केला, जगाच्या पाठीवर भरपूर तीर्थ आहे, पण महत्वाचे तीर्थ दोन आहे. सकल तीर्थाची ये धुरे, जी एका माता पितरे, तया सेवेसी किर शरीरे लोण की जे तीर्थ भरपूर. महत्वाचे तीर्थ दोन, एक म्हणजे आई आणि दुसरे म्हणजे वडील. अशा आईच्या ऋणातून उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी स्वतःचा देह जरी उतारून टाकला, उपकाराची फेड होऊ शकत नाही. घरात असते कधी कधी मुलीला रागानं बोलते, सुनेला रागानं बोलते, मुलांना रागानं बोलते, रागानं बोलते, पण बोलण्याच्या पाठीमागे राग नसतो. जसं बघा, मांजराचे दात कधी मांजराच्या पिलाला लागतात का? तुमचं लक्ष आहे ना इकडे? आहे ना? मांजराचे दात कधी मांजराच्या पिलाला लागत नाही, तसं हृदय आईचं असतं. आई जोपर्यंत घरात असते तोपर्यंत प्रेम असतं, आई असते, माया असते. आई घरात असते, घराला वजन असतं. आई घरात असते, वात्सल्य असतं. आणि एकदा का आई गेली, घराचं प्रेम जातं, माया जातं. माया ममतेची माऊली होती घराची तू सावली, माया ममतेची माऊली होती घराची तू सावली, का सोडून गेलीस ग मला? ए ना आई, ए ना आई, झालीस का परकी? ए ना आई, ए ना आई, झालीस का परकी? जीव अपार तुला विला, आता आठवण येते मला. जीव अपार तुला विला, आता आठवण येते मला. ठेवून उपाशी तू स्वतःला, खाऊ घालत होतीस मला. ठेवून उपाशी तू स्वतःला, खाऊ घालत होतीस मला. ठेवून 9 महिने उदराला, जग दाखवलास ग मला. ठेवून 9 महिने उदराला, जग दाखवलास ग मला.
धरून तुझ्याही हाताला मी शिकलो चालायला, घेऊन कुशीत घेना मला, येना आई येना आई झालीस का परकी, येना आई येना आई झालीस का परकी. बघा तुम्ही, मुलगी जर सासरी निघाली ना, तिची पिशवी कधी रिकामी जात नाही. आईचं किती वय असू द्या, एका ठिकाणी बसणार, सुनबाईला बोलणार, माझी ताईडी सासरी चालली, तिची पिशवी रिकामी जाऊ देऊ नको, मग तांदूळ टाकून दे, डाळ टाकून दे, काही कमी नसतं त्या मुलीच्या घरी. किती श्रीमंती असेल पण त्या मुलीला सुद्धा अपेक्षा आस असते माहेराची. आईला वाटतं माझ्या ताईडीची पिशवी रिकामी जाता कामा नये, का लाभावीनं प्रेम करते. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. जर एखाद्याकडून 1000 2000 उसने घेतले, 2 महिने गप्प राहणार, पण तिसऱ्या महिन्याला फोन येईल, अडचण होती आमची, दिली असते तर बरं झालं असतं. पण मुलगी जर सासरी निघाली, आई गपचूप मुलीच्या पिशवीमध्ये 1000 2000 देते, पण परतीची अपेक्षा नसते, नावच तिचं आई आहे. बघा तुम्ही, डोंगराआड सूर्य गेला पुन्हा दुसऱ्या दिवशी दिसतो, पण आई जर माती आड गेली पुन्हा दिसत नाही. सोडून या गेली आई आम्हा लेकरांना, सोडून या गेली आई आम्हा लेकरांना, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. आईने आमच्यासाठी कष्ट केले फार, आईने आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई सारा परिवार. लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला, आठवण येते आई याच घडीला, आठवण येते आई याच घडीला, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला. कारण बघा, भगवंताला सुद्धा आईचं प्रेम मिळालं नाही. विश्वाचा जनिता मने यशोदेशी माता. दिवाळीचा सण होता, नामदेव महाराज देवाकडे गेले आणि देवाचा हात धरून नामदेव महाराजांनी देवाला, नामदेव महाराजांच्या वाड्याला नाव. सण दिवाळीचा आला, नामारा उळासी गेला, हाती धरोनी देवासी चला अमुच्या घरासी. घरी आल्यानंतर गोनाईने उटणे केले, दामासेटीने स्नान दिले, पदर काढीला माथ्याचा, बाळ पुशिला नंदाचा. दोघही बसले. दिवाळीचा दिवस, फराळ करायला बसले आणि नामदेव महाराजांनी देवाला बोलावं, देवा एक विचारू का तुम्हाला? देवान म्हणा विचार ना बाबा, काय विचारायचं ते. कारण नामदेव महाराज भगवंताचे अतिशय लाडके भक्त होते, लढीवाळ भक्त होते. अशाच पावसाळ्यामध्ये नामदेव महाराजांचं घर गाळायला लागलं तर देवानं घराची दुरुस्ती करून द्यावी, एवढे आवडते भक्त, लढीवाळ भक्त नामदेव महाराज भगवंताचे होते. मग नामदेव महाराजांनी देवाला बोलावं, देवा तुम्हाला एक विचारू का? म्हणे विचार. म्हणे तुमचा रंग सावळा आहे, याचं कारण काय? मग देवानं सांगावं, मला नाही माहिती माझा रंग सावळा काय आहे म्हणून आहे, कारण भगवंताचं रूप भगवंताचा रंग, रूप सावळे सुंदर, कानी कुंडले मकराकार, गळा वैजयंती माळा, तो हा मदनाचा पुतळा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या. भगवंताचं रूप अतिशय सुंदर आहे. मग देवा तुमचा रंग सावळा काय? म्हणे मला माहिती नाही. मग ऐका माझ्याकडून, तुझ्या सावळ्या रंगाचं आहे एकच कारण, नाही घातले स्नान आईन चोळून मोळून. मग देवा एक काम करा ना, तुम्ही माझ्याकडे कायमच राहा. मग माझी आई दररोज काय करणार? तेल सुगंधी लावून छान मालिश करीन, तेल सुगंधी लावून छान मालिश करीन, मग उटणे चोळून तुला अंघोळ घालीन. सण दिवाळीचा आज मस्त करूया फराळ, तुझ्या सावळ्या रंगाचं आहे एकच कारण. भगवंतानं सुद्धा देवकी मातेच्या पोटी जन्म घेतला, पण सांभाळ यशोदा मातेनं केला. देवकीच्या पोटी कृष्ण जन्माला, वासुदेव देवनी आला, सांभाळ यशोदेनं केला. आईचं प्रेम स्वतः देवाला सुद्धा मिळालं नाही, अशा आईचं प्रेम आपल्याला मिळतं. अशी प्रेम स्वरूप आई या परिवारातून गेली आणि आई का परिवारातून गेली, मुलांची अवस्था कशी होते, मुलांची तळमळ कशी होते बघा. जनाबाई महाराजांनी एका अभंगात गोड वर्णन केलं. आई वाचोनी पोर वेगळे, आई वाचोनी पोर वेगळे, नाते तुटले पार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. वाढविले तू तुझ्या कुशीत, खेळविले तू तुझ्या कुशीत, वात्सल्याच्या प्रेम भरात, वात्सल्याच्या प्रेम भरात. आई दिसेना घरी ना दारी, आई दिसेना घरी ना दारी, नाही आई दिसणार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. किती जरी वय झालं तरी वाटत नाही आपल्या घरातून आई जावी किंवा वडील जावे. बघा, भोळ्या जीवांचे गुंफोनी जाळे, कशी टाकून तू गेलीस बाळे. भोळ्या जीवांचे गुंफोनी जाळे, कशी टाकून तू गेलीस बाळे. कारुसली सगा आमुच्या वरती, कारुसली सगा आमुच्या वरती, अनंत तुझे उपकार. आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. अशा या माता माऊलीचा या परिवाराला असणारा आधार गेला. अशा आईच्या जाण्यानं परिवाराला दुःख झालं. म्हणून.